नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वेलवर्गीय पिकांमधील कारले पिकातील कळीची संख्या वाढवणं, त्याचप्रमाणे फळाची लांबी आपण कशी वाढवू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन असेल, आपण रुशान व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. ही जी साईज आहे ही साईज अजून लांब कशी करता येईल, हा काटा आपल्याला आकर्षक रंगाचा कसा मिळवता येईल, फळांची संख्या या ठिकाणी तुम्ही बघताय, जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळून मादी कळीची संख्या वाढून सेटिंग आपल्याला कसं वाढवता येईल, त्यासाठी आपल्याला व्हायरस येऊ द्यायचा नाही, पानं पिवळे पडू द्यायचे नाही, जास्तीत जास्त कालावधीपर्यंत आपल्याला कारले पिकातून उत्पादन कसं घेता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं प्रथमतः मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव संदीप शांताराम राजोळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट करंजगाव.
आपला मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो तीन साठ पंचावन्न.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो,
दोन वर्षापासून ओळख.
कुठल्या कुठल्या पिकाला मार्गदर्शन घेतलं आतापर्यंत?
मी आत्ता मागच्या वर्षी पहिल्यांदा कारले पिकाची लागवड केली आणि डॉक्टर किसानचं शेड्यूल घेतलं तर अतिशय उत्तम प्लॉट झाला. आम्हाला काही कारले पिकाची माहिती नव्हती या क्षेत्रामध्ये, एकदम नवीनच आम्ही होतो. त्याच्यानंतर फ्लावरचे तीन प्लॉट आम्ही सलग एकामागे एक डॉक्टर किसानच्या शेड्यूलने गेले. पहिला प्लॉट एक्सलंट पडल्यानंतर आम्हाला असं वाटलं की दुसरे दोन्ही प्लॉट केले पाहिजेत त्याच शेड्यूलनुसार आणि शंभर टक्के शेड्यूल फॉलो करतो आम्ही.
बरोबर.
कुठलंही औषधमध्ये काही सोडत नाही करण्याचं किंवा कोणाचं ऐकून काही दुसरं काही प्रयोगसुद्धा करत नाही.
बरोबर
आणि आता हे दुसरं वर्ष आहे कारल्याचं. आता इतर शेतकऱ्यांना जर म्हटलं तर सगळीकडं कळी पिवळी पडणं आणि माल निघण्याच्या फार मोठ्या समस्या ह्या उष्णतेमुळे झाल्या. चाळीसचं आज टेम्परेचर आहे, पण तरी आज आम्हाला तुमच्या शेड्यूलनुसार इतके छान रिझल्ट आले.
बरोबर
कळी पिवळी पडण्याचं प्रमाण फार कमी आहे, फळ खूप छान आहे, तर म्हणजे माल भरपूर निघतोय.
बरोबर.
हे सगळा रिझल्ट आम्हाला डॉक्टर किसनच्या माध्यमातून मिळालेला आहे.
एक मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाला सुरुवात करायच्या अगोदर की कळी का पिवळी पडते, वाढलेलं तापमान चाळीस बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत, गोंदिया असेल, वर्धा असेल, त्या ठिकाणी देखील डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेणारे शेतकरी आहेत. परंतु त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आलेलं वेळापत्रक शंभर टक्के फॉलो करणं, कुणाचंही काही ऐकायचं नाही. जे काही दहा बारा दिवसाचं फवारणीचं नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, ते शंभर टक्के केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला कळी पिवळी पडण्याची टेम्परेचरमुळे अडचण त्या ठिकाणी येते, परंतु ती कशी कमी करता येईल त्याचं उत्तम उदाहरण आजच्या या व्हिडिओमधून तुमच्यासमोर मी ठेवलेलं आहे. आपण साधारणतः प्लॉट सुरू आहे, दोन तीन तोडे झाले, कळी पिवळी पडते, अशा वेळेस आपण फवारणी काय केली पाहिजे, आपल्या प्लॉटमध्ये डावणी मिल्डू आहे की भुरी आहे, करपा आहे, हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि या गोष्टी डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डूमुळे देखील त्या ठिकाणी कळी पिवळी पडते. त्यासाठी पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्यामधून डावणी किंग पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर जमिनीतून आपल्याला काय करायचं, ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला एकरी एकरी त्या ठिकाणी एक लिटर प्लॅटिनम आणि त्यासोबत तीन किलो बारा सहा बावीस, ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड आहे, मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, असं हे खताचं मिश्रण फक्त तीन किलो एकरी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून फवारणी करत असताना कीटकनाशकची फवारणी, आपल्याला शेंडा गोळा होतोय किंवा थ्रिपचा प्रादुर्भाव दिसतोय, पांढरी माशी दिसते, संध्याकाळी सहा साडेसहा नंतर आपल्याला फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून दोनशे लिटर पाण्यामधून जंप चाळीस ग्रॅम, मोवेंटो एनर्जी दोनशे मिली. पहिला स्प्रे आपण केला डावनी किंग आणि झेड अठ्ठ्याहत्तर आणि एखादं सीवीड. त्यानंतर आपल्याला फवारणी करायची जंप आणि मोवेंटो एनर्जी, जमिनीतून देता एक लिटर प्लॅटिनम आणि तीन किलो बारा सहा बावीस. त्यानंतर या फळांची लांबी, आकर्षक रंग, रुशान व्हरायटीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येते की फळ या या स्टेजला राहतं, पण आपण जर बघितलं इथं एवढी लांबी आपल्याला मिळते. तोडा कधी झालाय? तोडा काल तोडा झालाय.
कालच थोडं झालं.
अजून थोडी आपल्याला लांबी जर वाढवायची असेल तर आपण काय फवारणी केली पाहिजे? त्या ठिकाणी महत्त्वाची फवारणी आहे दर दहा दिवसाला मास्टर ॲग्रोचं वेगो मास्टर पाचशे मिली, टेक कॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम ही इतर आपल्या ज्या फवारण्या आहे सोडून दहा ते बारा दिवसाला ही फवारणी कंटिन्यू जर तुम्ही दोन ते तीन महिने सुरू ठेवली तर फळं वाकडे होणं, त्याचप्रमाणे फळाचा आकर्षक रंग टिकून राहणं आणि लांबी चांगली मिळण्यासाठी या स्प्रेचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. तुमचे ज्यावेळेस सहा सात तोडे होतील, अधूनमधून तुम्ही डावनी किंग झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे घेतला, त्यानंतर दहा बारा दिवसाने तुम्ही एखादा चांगला स्प्रे घेत असताना रिव्हर्स एकशे साठ मिली, स्कोर शंभर मिली असा एक स्प्रे घेऊ शकतात. परत आपल्याला मॉलिक्युल चेंज करायचे, त्या ठिकाणी डावनी मिल्डो असेल, करपा असेल, भुरी असेल, झेड अठ्ठ्याहत्तर डावनी किंग झाला, त्याच्यानंतर तुम्ही रिव्हर्स स्कोर घेतला, एखादा अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली आणि बावीस तीन दोनशे ग्रॅम जंप मोमेंटो एनर्जीचा स्प्रे झाला, आठ दहा दिवस जाऊ द्या, दोनशे ग्रॅम क्लास्टो, टाटाचं क्लास्टो हे कीटकनाशक जे आहे याची फवारणी तुम्ही केली पाहिजे. आणि जमिनीतून आपल्याला अडीचशे ग्रॅम सिजंटाचं कॅप कॅडिस हे जे काही ज्याच्यामध्ये थायमॉक्झॉम जो कंटेन आहे हे जमिनीतून जर आपण दिलं दर एक महिन्याला प्लॉट सुरू झाल्यानंतर तर तुमच्याकडं पांढरी माशी, व्हायरस हा प्रकार खूप कमी राहील आणि कमी कीटकनाशकांच्या फवारण्या केल्यामुळं पॉलिनेशन चांगलं होईल, परागीभवन चांगलं होईल, मादी कळीची संख्या जास्त मिळेल आणि मादी कळीची संख्या जास्त मिळेल, सेटिंग जास्त मिळून आपल्याला भरघोस उत्पादन मिळवता येईल. शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो, गेल्या वर्षी तुम्ही कारल्याचं पीक काही माहिती नसताना डॉक्टर किसन च्या माध्यमातून घेतलं, याही वर्षी तुम्ही घेतलं, परंतु फक्त मी इथं आल्यानंतर जे डिस्टन्स आहे दोन सरीमधलं हे डिस्टन्स पुढच्या वर्षी वाढवा, या वर्षापेक्षाही जास्त उत्पादन तुम्हाला नक्की मिळेल. तर काय होतं, आपल्याला हवा खेळती राहणं गरजेचं आहे. आपण केलेल्या फवारण्या व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी प्रत्येक पानापर्यंत गेल्या पाहिजे. ज्यावेळेस कॉन्टॅक्ट थेरी आपण वापरतो त्यावेळेस प्रत्येक पानापर्यंत आपला त्या फवारणीचा अंश त्या ठिकाणी गेला पाहिजे. सिस्टमॅटिक ज्यावेळेस आपण आंतरप्रवाही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल त्याचा पार्ट थोडासा वेगळा असतो. तुमच्या दहा पानांमध्ये पाच पानांवर जरी तो स्प्रे गेला तरी तुम्हाला रिझल्ट येतो. परंतु कंटिन्युटीमध्ये आपण सिस्टमॅटिक बुरशीनाशक आणि इन्सेक्टिसाइडचा वापर जर करत राहिलो तर आपला उत्पादन खर्च वाढतो. म्हणून कॉन्टॅक्ट थेरी करायची आहे. कारल्याचं दोन सरीमधील अंतर आपल्याला त्या ठिकाणी वाढवून घ्यायचं आहे. शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो की महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना दोन वर्षात तुम्हाला डॉक्टर किसानचा आलेला जो अनुभव आहे तो कसा शेअर कराल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे औषधा कंपन्यांचे जे मार्केटिंग भरमसाठ प- प्रमाणात चाललं आहे आणि आपण इकडून इकडून माहिती घेऊन भरमसाठ महागडे औषधं घेऊन इथं स्प्रे करतोय आणि खर्चाचा आणि उत्पन्नाचा कुठंतरी ताळमेळ बसत नाही. पण डॉक्टर किसानच्या माध्यमातून मी एक गोष्ट बघितली की अतिशय स्वस्त आणि त्याचं जे मिक्सिंग असतं दोन बुरशीनाशकांचं, कीटकनाशकांचं, ते अतिशय कॉम्बिनेशन चांगल्या प पद्धतीचं कॉम्बिनेशन आणि उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ चांगल्या पद्धतीने तिथं बांधला बांधता येतो. म्हणून डॉक्टर किसानचं शेड्यूल हे आपण त्या ठिकाणी वापरलं पाहिजे, जेणेकरून आपल्या तोट्याचा आणि नफ्याचा हिशोब आपल्याला तिथं जमला पाहिजे. म्हणूनच मी शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो किंवा डॉक्टर किसानसारखं एक चांगलं ॲप या ठिकाणी काम करतंय तर आपण त्याचं शेड्यूल निश्चितपणे घेतलं पाहिजे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, खूप चांगल्या भाषेमध्ये खूप चांगलं वर्डिंग त्यांनी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जास्त. याचा ताळमेळ बसवत असताना मग ते कॉम्बिनेशन असेल, बुरशीनाशकमध्ये सीवीड कसं वापरायचं, कीटकनाशक कसं वापरायचं, जमिनीच्या माध्यमातून कमीत कमी केमिकल खतांचा वापर करून आपले पिकं, आपली जमीन वाचवत असताना आपलं पीक देखील चांगलं झालं पाहिजे, उत्पादन भरघोस मिळालं पाहिजे. त्या संदर्भामध्ये खूप वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी मी देत असतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.